आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे चंपाषष्ठी. उद्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, चंपाषष्ठीचा दिवस आहे. त्यामुळे बघा, सगळ्यांनी हे जे मी उपाय सांगणार आहे ते अवश्य करा आणि जी काही कामं आपल्याला करायची आहेत ती सगळ्यांनी करायची आहेत. बघा, वर्षातून एकदाच करण्याचे हे उपाय असतात, त्यामुळे ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं. जर आपण ज्या त्या तिथीला योग्य त्या गोष्टी केल्या, योग्य ती कामं केली तर नक्कीच येणारे वर्ष, येणारे दिवस आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचे जातात. त्यामुळे बघा, कंटाळा न करता या गोष्टी तुम्ही करा. त्याचबरोबर उद्या चंपाषष्ठीला आपल्याला अवश्य घरामध्ये एक वस्तू आणायची आहे आणि देवघरामध्ये एक वस्तू आपल्याला आवर्जून ठेवायची आहे. तर बघा, त्याचबरोबर चंपाषष्ठी दिवशी आपल्याला कुठली कामं करायची आहेत आणि कुठली टाळायची आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, चंपाषष्ठी ही जे असते तर खंडोबांचं नवरात्र जे असतं ते देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत सुरू असतं आणि चंपाषष्ठीला त्याची सांगता असते. आणि हे लक्षात घ्या, खंडोबा म्हणजेच शिवशंभो शंकरांचं ते रूप मानलं जातं. म्हणजेच चंपाषष्ठी हा जो दिवस आहे तो शंभू शंकरांना समर्पित आहे, खंडोबारायांना समर्पित आहे. आणि देवदिवाळी जे आहे तर देवांची दिवाळी समजली जाते आणि देवदिवाळीपासून चंपाषष्ठीपर्यंत देवांचा हा विजय साजरा केला जातो. बघा, एक पुराण कथा आहे की शंभू शंकरांनी देवांना त्रास देणाऱ्या असुराचा वध केला होता आणि बघा, यामुळेच देवांनी दिवाळी साजरी केली होती आणि यालाच देवदिवाळी असं म्हटलं जातं. म्हणजेच देवदिवाळी ते चंपाषष्ठी हा जो कालावधी आहे तो देवांचा विजय किंवा शिवशंभो शंकरांचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. त्यामुळे बघा, उद्या चंपाषष्ठी दिवशी आवर्जून तुम्ही शंकरांच्या, खंडोबांच्या सेवा या करायच्या आहेत. आता उद्या कुठलीही वस्तू घरामध्ये आणायची आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी उद्या चंपाषष्ठी दिवशी आपल्याला काय कामे करायची आहेत आणि काय टाळायचे आहेत हे आधी तुम्हाला सांगते. तर बघा, उद्या चंपाषष्ठी आहे, लवकर उठा, उठण्याचा प्रयत्न करा आणि लवकर उठून तुमची जी नित्याची देवपूजा आहे ती तुम्ही करून घ्यायची आहे. मंत्र जाप आपल्या घरामध्ये करायचे आहेत. शिवशंभो शंकरांची आरती, खंडोबांची आरती तुम्हाला येत असेल तर तुम्ही अवश्य म्हणा. शंकरांची तर आरती आपल्याला न चुकता म्हणायची आहे, गणपती बाप्पांची म्हणायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये न चुकता हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, हे आपल्याला न चुकता टाकायचं आहे आणि त्याचबरोबर दही टाकायचं आहे. या गोष्टी तुम्ही आवर्जून टाका, बाकी काहीही नाही टाकलं तरी चालेल, पण हळद मात्र तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता याने काय होतं, हळद जी असते तर ती गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते. ज्या काही आर्थिक अडचणी, दारिद्र्य तुमच्या जीवनामध्ये आहे ते सगळं यामुळे दूर होत जातं. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. याशिवाय गोमूत्र असेल, दही असेल तुमच्याकडे तर अवश्य ते टाका. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे काहीही नसेल तर फक्त चिमूटभर हळद तरी टाकायचीच आहे. लहान मुले असतील, मोठी माणसं असतील, प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. त्याचबरोबर फरशी पुसताना उद्या हळद, गोमूत्र न विसरता टाकायचं आहे आणि त्याच पाण्याने फरशी पुसायची आहे. उद्या तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा. तुम्ही हळदीचं लेपन जमत नाही आहे तर हळदीचं स्वस्तिक उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर काढायला विसरू नका. ही कामं आपल्याला करायचीच आहेत. त्याचबरोबर देवघरामध्ये जो दिवा आपण लावतो तर त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्ही टाकायची आहे. उद्या आपल्याला मांसाहार चुकूनही करायचं नाही आहे, मद्यपान करायचं नाही किंवा तामसी पदार्थांचं सेवन अजिबात करायचं नाही. शक्य असेल तर कांदा लसूण हे वर्ज्य करायचं आहे आणि कांदा लसूण विरहित जेवण बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. सात्विक जेवण तुम्हाला घ्यायचं आहे, मांसाहार करायचा नाही, कोणीच करायचा नाही. स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही बाहेर जाऊन नाही, घरामध्ये तुम्ही आणू नका. तर हे नियम तुम्ही पाळायचे आहेत. उद्या आपल्याला काळे कपडे घालायचे नाही आहेत. तुम्ही पिवळे किंवा गुलाबी इतर कलरचे घालू शकता, पण अतिशय डार्क भडक कलरचे कपडे तुम्ही घालायचं टाळायचं आहे. इतर तुम्ही घालू शकता, कुठलेही घाला, पण काळे किंवा डार्क कलर आपल्याला या दिवशी, उद्याच्या दिवशी घालायचे नाहीत. आता बघा, उद्या चंपाषष्ठी आहे, त्यामुळे एक नैवेद्य तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे आणि तो नैवेद्य म्हणजे आपल्याला उद्या भरीत करायचं आहे वांग्याचं आणि त्याचबरोबर जे रोडगे असतात बाजरीचे ते करायचे आहेत. म्हणजेच काय, तर बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य न विसरता न चुकता सर्वांनी करायचा आहे. तुमच्याकडे खंडोबांचा टाक मूर्ती असू द्यात किंवा नसू द्यात, आपल्या देवघरामध्ये देवांना हा नैवेद्य आवर्जून सगळ्यांनी उद्या चंपाषष्ठी दिवशी करायचा आहे. बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. याशिवाय तुम्ही वरण भात, एखादा गोडाचा पदार्थ हे करू शकता.
आणि तो पण नैवेद्य दाखवू शकता, पण नैवेद्यामध्ये वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी हे असायलाच पाहिजे. त्याचबरोबर उद्या चंपाषष्ठी दिवशी बाजरीच्या पिठाचे नागदिवे पण केले जातात. म्हणजे बाजरीचं पीठ घेऊन त्याचे दिवे बनवायचे, पणतीचा आकार द्यायचा, थोडंसं पाणी घालून त्या पिठामध्ये पणतीचा आकार द्यायचा आणि नंतर ते दिवे उकडायचे 10-15 मिनिटं आणि अशा प्रकारे त्यामध्ये तुपाच्या वाती टाकून अशा प्रकारे नागदिवे पण लावले जातात. आता बघा, जे आपण वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य जो दाखवणार आहोत त्याबरोबर आपल्याला एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी चांगली असावी, खराब झालेली, कीड लागलेली नसावी. त्यामध्ये आपल्याला भंडारा किंवा हळद भरायची आहे आणि 1 रुपयाचं नाणं त्यावर ठेवायचं आहे. शक्य असेल तर एखादं बेलपत्र ठेवलं तरी चालेल, नसेल बेलपत्र काही हरकत नाही. तुम्ही एवढंच भंडारा किंवा हळद त्या वाटीमध्ये भरून 1 रुपयाचं नाणं त्यावर ठेवा आणि नैवेद्याबरोबर तुम्हाला अशा प्रकारे ही खोबऱ्याची हळद भरलेली किंवा भंडारा भरलेली वाटी तिथे अवश्य ठेवायची आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचे काप करायचे आहे, त्याला हळद लावायची आहे आणि ते पण तुम्हाला तिथे ती वाटी ठेवायची आहे. आणि काही वेळाने बघा, हे जे हळद लावलेले जे खोबऱ्याचे काप आहेत ते सगळ्यांना तुम्ही प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी ही जी खोबऱ्याची वाटी आहे आपण ठेवलेली ती तुम्ही स्वतः वापरू शकता, हळद वापरू शकता, 1 रुपयाचं नाणं तुम्ही देवघरामध्ये पूजू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आणि जे हळद लावलेले खोबऱ्याचे काप होते सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या आणि घराच्या चारही दिशांना हे खोबऱ्याचे काप जे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असं म्हणत तुम्हाला हे जे काप आहेत ते चारही दिशांना टाकायचे आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्ही अशा प्रकारे या गोष्टी करायच्या आहेत. खंडोबा म्हणजे शंकरांचं रूप आहे, त्यामुळे शंकरांची सेवा करायला विसरायचं नाही. बेलपत्र आवर्जून तुम्ही शिवपिंडीवर उद्या अर्पण करा. शिवपिंडीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि कापूर आरती शंकरांची आपल्याला करायची आहे. शिवस्तुती वाचायची आहे. शिवलीलामृतातला 11वा अध्याय तुम्ही अवश्य पठण करा. या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर श्रवण तरी करायचं आहे. उद्या शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन अवश्य तिथे एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. एक दिवा जर आपण अशा प्रकारे चंपाषष्ठी दिवशी शिवमंदिरामध्ये लावला तर आपल्याला हजारो पटींनी याचं पुण्य मिळत असतं. कारण दीपदानाला जेवढं महत्त्व आहे आणि त्याचबरोबर अन्नदानाला जेवढं महत्त्व आहे तेवढं कशालाही नाही. त्यामुळे उद्या अवश्य शिवमंदिरामध्ये जाऊन एक तुपाचा दिवा किंवा मग तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. उद्याच्या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करा. अन्नदानासारखं पुण्य नाही. त्याचबरोबर तुम्ही अन्नदान किंवा वस्त्रदान करू शकता. मुक्या प्राण्यांना तुम्ही अवश्य काहीतरी खाऊ घाला, त्यांना हुसकवून लावू नका. गाईला किंवा कुत्र्यांना तुम्ही अवश्य खाऊ घाला किंवा जे कुठले मुके प्राणी येतील त्यांना तुम्ही खाऊ घाला. गाईला उद्या गूळ, बाजरीची भाकरी, चणा डाळ किंवा फुटाणे हे खाऊ घाला, केळी खाऊ घाला. कुत्रे आलेले असतील दारावर तर त्यांना पण तुम्ही अशा प्रकारे भाकरी किंवा जे जरा भरीत असतं ते खाऊ घाला किंवा चपाती, दही, भात हे तुम्ही खाऊ घालू शकता. पण त्यांना इजा होईल किंवा त्यांना तुम्ही मारू नका. तर अशा प्रकारे आपल्याला मुक्या प्राण्यांना पण खाऊ घालायचं आहे. आता बघूया की उद्या आपल्याला कुठली वस्तू घरामध्ये आणायची आहे. तर उद्या चंपाषष्ठी म्हणजेच भगवान शंकरांना समर्पित असा दिवस असतो. त्यामुळे उद्या आपल्याला धोत्र्याचं फळ आणायचं आहे. धोत्र्याचं फळ हे काटेरी फळ असतं आणि हे धोत्र्याचं फळ शिवशंभो शंकरांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं फळ, फूल हे त्यांना अतिशय आवडणाऱ्या वस्तू आहेत. त्यामुळे बघा, धोत्र्याचं फळ आपल्याला उद्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुम्हाला आज ते मिळालं कुठे तर अवश्य तुम्ही घेऊन या. धोत्र्याचं झाड असेल तर तिथून तुम्ही आणू शकता किंवा फुलवाल्यांकडून तुम्ही आणू शकता. जिथून तुम्हाला मिळू शकेल तिथून तुम्ही हे धोत्र्याचं फळ आज आणून ठेवा किंवा उद्या दिवसभरात आणलं तरी चालेल. तर आता बघा हा उपाय कसा करायचा आहे. धोत्र्याचं फळ जे आणलेलं आहे तर ते घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. ताम्हण घ्या, ताम्हणामध्ये ते धोत्र्याचं फळ ठेवा. धोत्र्याच्या फळावर दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्या धोत्र्याच्या फळाला तुम्हाला हळद लावायची आहे. घरामधली जी हळद आहे तर ती तुम्ही त्याला लावू शकता. फळ काटेरी असतं त्यामुळे हाताला लागू शकतं, म्हणून तुम्ही चमच्याने देखील ती हळद जी आहे ती लावू शकता. हळद थोडीशी ओली करायची आणि त्या फळाला लावायची. त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते तुमच्या घरातील शिवपिंडीवर अर्पण करायचं.
आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. माझ्या घरामधलं जे दारिद्र्य, गरिबी आहे ती दूर जावे, मला नेहमी माझी प्रगती व्हावी, माझ्या घरादाराची, मुलाबाळांची, पतीची प्रगती व्हावी, अशी तुम्हाला तिथे इच्छा व्यक्त करायची आहे. ते फळ तुमच्या घरातील शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, हे जे फळ आहे दिवसभर तसंच ठेवायचं आहे. आणि प्रदोष काळामध्ये उद्या शनिवारी प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये हे फळ घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना तुम्हाला एखाद्या बॉटलमध्ये पाणी न्यायचं आहे, घरातून तुमच्या पाणी न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ते फळ जे आहे ते शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि घरातून नेलेलं पाणी एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही घ्या आणि त्या धोत्र्याच्या फळावर पाण्याने अभिषेक करत तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर एक दिवा अवश्य तुम्हाला तिथे लावायचा आहे. तुम्ही मातीची पणती घरून न्या आणि तिथे अवश्य दिवा लावा, त्यामध्ये 2 लवंगा टाका आणि असा अभिषेक तुम्हाला त्या फळावरती करायचा आहे जेव्हा आपण शिवपिंडीवर ते फळ अर्पण करतो तेव्हा. आणि तिथे हात जोडून तुम्हाला पुन्हा शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सगळी दुःख, अडचणी, संकटे ही दूर व्हावीत, त्यामधून मला मार्ग मिळावा. जर कर्ज असेल तर माझं कर्ज दूर व्हावं किंवा तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला मागायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे शंकरांना की येणारं वर्ष मला सुख समृद्धी भरभराटीचं जावो. आणि त्यानंतर तुम्हाला ते फळ न घेता तिथेच ठेवायचं ते आणि घरी यायचं आहे. तर अवश्य सगळ्यांनी हा उपाय उद्या करा. धोत्र्याचं फळ अवश्य घरामध्ये आणा आणि असा हा उपाय तुम्ही करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल आणि त्याचबरोबर ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत मी त्या करता येतील. सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार.